पुण्यातील पिंपरी येथील वैष्णवी हगवणे प्रकरणामुळे राज्यात खळबळ माजली आहे आणि त्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं नाव ओढलं जात असल्यानं त्यांनी संताप व्यक्त केला. वैष्णवी आणि शशांक हगवणे यांच्या विवाह सोहळ्याला अजितदादा स्वतः उपस्थित होते. या विवाहात त्यांच्या हस्ते वधूवरांना फॉर्च्युनर गाडीची किल्ली देण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर आता विरोधकांकडूनच त्यांच्यावर आरोप केले जात आहेत की त्यांनी पक्षातील पदाधिकाऱ्यांच्या घरातल्या लग्नाला उपस्थित राहून अप्रत्यक्षपणे हुंड्याला मान्यता दिली. मात्र यावर प्रतिक्रिया देताना अजितदादा म्हणाले की कुणाच्या लग्नाला गेलो ही माझी चूक असेल तर मला फासावर लटकवा. मी त्या कुटुंबाचा मेहुणा नाही आणि मी आरोपींचा वकील नाही. माझं नाव या प्रकरणात उगाच खेचलं जात आहे. राजकीय हेतूंनी प्रेरित होऊन आपली बदनामी केली जात असल्याचा दावा करत दोषी कोण असेल त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, असंही अजित पवार यांनी यावेळी ठामपणे सांगितलं. त्यांनी पोलीस प्रशासनाला याआधीच कडक कारवाईचे निर्देश दिल्याचंही स्पष्ट केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.